गोंदिया शहर पोलीस स्टेशन हद्दीतून मागील दोन महिन्यात वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट हरवल्याच्या तक्रारी गोंदिया शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीचा गोंदिया शहर पोलीस स्टेशन ठाणेदार पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी गांभीर्यानं दखल घेऊन त्यांच्या अधीनस्थ के गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांना मार्गदर्शन करून हरवलेल्या मोबाईलचे शास्त्रोक्त पद्धतीनं शोध घेण्याबाबत आदेश केले. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार पोलीस शिपाई अशोक रहांगडाले बारा ब्याण्णव यांनी हरवलेल्या मोबाईलचे केंद्र शासनाच्या सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या ॲप्लिकेशन पोर्टलवर हरवलेल्या मोबाईलचे अर्ज अपलोड करून गोंदिया शहर डी बी पथकासह पोलीस स्टेशन हद्दीतून हरवलेले चार लाख साठ हजार रुपयांचे एकूण एक्कावन्न मोबाईल शोधून काढले. सदर मोबाईल एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोंदियाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर व गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनवते व पोलीस उपनिरीक्षक डोंगरवार यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. मोबाईल मालकांना त्यांचे हरवलेले मोबाईल त्यांच्या हाती परत येताच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित होऊन समाधान दिसत होतं. गोंदिया शहर पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे जिल्ह्यात सगळीकडेच कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, गोंदियाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर, गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, डीबी पथकाचे पोलीस हवालदार कवलपालसिंग भाटिया, दीपक रहांगडाले, सुदेश टेंभरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, प्रमोद चव्हाण, पोलीस शिपाई अशोक रहांगडाले, दिनेश बिसेन, सुभाष सोनवाने, मुकेश रावते, राकेश बंजारे, सोनू नागपुरे, प्रमोद शेंडे तसेच सायबर सेल येथील योगेश रहिले, रोशन येरणे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.